नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाला निघालो आहोत जिथे आपल्याला आपल्याच आजूबाजूच्या जगात दडलेले चमत्कार शोधायचे आहेत. चला तर मग बघूया हे सगळं अद्भुत कसं ओळखायचं. पण हो, हा प्रवास सुरू करण्याआधी एक छोटीशी गोष्ट. आपण हार्ट सिद्धीला Subscribe केलं ना की आम्हाला अशा अनेक कथा आपल्यापर्यंत आणायला खूप मोठी मदत होते. तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या गोष्टीला. ही गोष्ट आहे एका नायकाची, जो रणांगणाच्या मध्यभागी उभा आहे, पण त्याच्या मनात विचारांचे युद्ध सुरू आहे. जरा एक क्षण थांबा आणि प्रामाणिकपणे विचार करा. कधी असं वाटलंय का की म्हणजे बघा, आपण खूप मेहनत करतोय, सतत काहीतरी नवीन शिकतोय, स्वतःला आणखी चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीही कुठेतरी आतमध्ये असं वाटतं की काहीतरी कमी आहे. एक प्रकारची पोकळी, नाही का? आणि आपल्याला आतून कुठेतरी हे माहीत असतं बरं का, की आयुष्यात यापेक्षा खूप काहीतरी खोल आहे, पण ते कुठे शोधायचं हेच कळत नाही. आणि माहितीये, आपला आजचा नायक अर्जुन, तो पण अगदी याच गोंधळात अडकला होता.
आणि मग तो आपल्या गुरुला, श्रीकृष्णांना एक खूप महत्वाचा प्रश्न विचारतो. तो म्हणतो, ठीक आहे, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण हे जे सत्य तुम्ही सांगताय ते मी माझ्या रोजच्या आयुष्यात ओळखू तरी कसं? आणि हाच प्रश्न खरं तर आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आणि इथेच ना ह्या कथेला एक जबरदस्त ट्विस्ट येतो. आपल्याला वाटतं की समस्या ज्ञानाची आहे, आपल्याला काहीतरी माहीत नाहीये. पण खरी समस्या ती नाहीये. खरी समस्या आहे आपल्या बघण्याची, आपल्या दृष्टीची.
म्हणजे बघा, आपल्याला वाटतं की आपल्याकडे ज्ञानाची कमी आहे, पण खरी समस्या ओळखण्याची आहे. आपण नेहमी विचार करतो की अरे, मला अजून हे शिकायचंय, ते मिळवायचंय, पण खरं तर जे अद्भुत, जे सुंदर आपल्या समोर आहे तेच आपल्याला ओळखता येत नाहीये.
विचार करा, आपण रोज कितीतरी चमत्कारांच्या बाजूने चालून जातो, पण आपलं लक्षच नसतं. एखादी अप्रतिम गोष्ट दिसते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आणि मग काय होतं? मग आपल्याला एकटं वाटायला लागतं. असं वाटतं की आपण या जगात असून नसल्यासारखे आहोत.
आणि मग अर्जुनाच्या या गोंधळावर त्याचे गुरु श्रीकृष्ण त्याला एक इतका सोपा, इतका सुंदर उपाय सांगतात की ऐकून आश्चर्य वाटेल.
श्रीकृष्ण काय म्हणतात बघा, अरे मी तुला दाखवतो की मला कसं ओळखायचं, कुठे दूर जाऊन नाही, तर इथेच, ह्याच जगात, जिथे तू आत्ता आहेस. किती दिलासा देणारे शब्द आहेत हे, नाही का? उत्तर कुठे बाहेर नाहीये, ते आपल्या आतच आहे, आपल्या नजरेत आहे.
आणि हे काही मोठं शास्त्र किंवा कठीण नियम नाहीयेत हा. हे तर फक्त एक सोपी सवय आहे. 3 सोप्या पायऱ्या आहेत.
पहिली, जिथे काहीतरी नैसर्गिकरित्या छान वाटेल तिकडे लक्ष द्या. दुसरी, जिथे काहीतरी एकदम उत्कृष्ट दिसेल तिथे थोडं थांबा. आणि तिसरी, जिथे मनाला प्रेरणा मिळेल त्या क्षणाला ओळखा, त्याचा स्वीकार करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही काही पाठ करायची यादी नाहीये. हा तर एक नवीन चष्मा आहे, जग पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन आहे.
मग श्रीकृष्ण काही सुंदर उदाहरणं देतात. ते म्हणतात, पर्वतांमध्ये जे सर्वात उंच आहे, नद्यांमध्ये जो अविरत प्रवाह आहे, नेत्यांमध्ये जो प्रामाणिकपणा आहे, शब्दांमध्ये जी शांतता आहे आणि हो, माणसांमध्ये जी जागरूकता आहे, या सगळ्या उत्कृष्ट गोष्टींमध्ये मला बघ.
आणि एकदा का हा चष्मा पण लावला ना, की मग जगच बदलून जातं. मग आपण काहीतरी शोधणं थांबवतो आणि जे आहे ते पाहणं सुरू करतो.
आणि मग श्रीकृष्ण एक असं वाक्य बोलतात जे ह्या सगळ्याचा गाभा आहे. ते म्हणतात, अरे मी फक्त या उदाहरणांपुरता मर्यादित नाहीये. ह्या जगात जे काही उठून दिसतं, जे काय उत्कृष्ट आहे, त्या सगळ्याचं सार मीच आहे.
याचा अर्थ काय होतो माहितीये? याचा अर्थ असा की आयुष्यातला खरा आनंद किंवा प्रेरणा ही काहीतरी दुर्मिळ गोष्ट नाहीये. ती तर सगळीकडे आहे, आपल्या आजूबाजूला. फक्त आपल्याला ती ओळखता आली पाहिजे.
हे बघा, अगदी आपल्या रोजच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असते ना, जिच्या येण्यानेच अख्खं वातावरण बदलून जातं, किंवा कामाच्या ठिकाणी एखादी अशी कल्पना सुचते जी पूर्ण प्रोजेक्टलाच नवी दिशा देते, किंवा तो एक क्षण जेव्हा अचानक डोक्यात प्रकाश पडतो आणि सगळं स्पष्ट होतं. हीच तर आहे ती दिव्यता. या आधीच्या भागांमध्ये आपण फक्त समजून घेत होतो, पण हा जो 10वा अध्याय आहे ना, तो आपल्याला ओळखायला शिकवतो. हा समजण्याकडून अनुभवण्याकडे होणारा प्रवास आहे.
तर मग आता आपल्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. ही जी नवीन दृष्टी मिळाली आहे तिला आपण कृतीत कसं आणायचं?
आता मला सांगा, तुमच्या आजूबाजूला अशी कोणती उत्कृष्टता आहे जी तुमचं लक्ष वेधून घेते? आणि असं कधी झालंय का की काही कारण नसताना एखाद्या गोष्टीकडे पाहून मनात एकदम कृतज्ञतेची भावना आली आहे? आपले अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाहीये. पुढच्या भागात ही जी छोटी छोटी ओळख आहे ना, ती एका प्रचंड भव्य अनुभवात बदलणार आहे. असा अनुभव जो पाहून अर्जुनाचे डोळे दिपून जातात.
पुढच्या भागात आपण पाहणार आहोत ते विराट दर्शन, जे सगळं काही बदलून टाकतं. जर आजच्या या गोष्टीने तुम्हाला जगाकडे पाहण्याचा थोडा जरी वेगळा दृष्टिकोन दिला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये विभूती असं लिहा. आणि हो, हार्ट सिद्धीला Subscribe करायला विसरू नका, म्हणजे आपण सगळे मिळून रोजच्या आयुष्यातली ही दिव्यता शोधू शकू. भेटूया पुढच्या वेळी.